माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अधिकाऱ्यांना पंचनामे करायला लागतील. कुठल्याही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं कोणी हलगर्जीपणा केला किंवा कोण केला तर त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई केली जाईल. मी शासनाचा मंत्री आहे आणि शासन सांगते. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. GR आले असतील, बहुतेक पोचलेच असतील आणि GR नसले तरी पोचतील, परंतु हा GR माझ्या सोबतच आहे, हा GRच आहे सरकारचा आणि त्या GRमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे की ज्या ज्या गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्या आहेत त्या त्या गोष्टीचा GR आपल्याकडे आहे आणि तो GRच्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना पंचनामे करायला लागतील. कुठल्याही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं कोणी हलगर्जीपणा केला किंवा कोण केला तर त्या अधिकाऱ्यावर पण कारवाई केली जाईल. कुठल्याही पद्धतीनं चुकीचं होणार नाही. पण अधिकाऱ्यावर कारवाई करायची वेळ येणार नाही, मी आत्ताच सांगतो. कारण आपण पंचनाम्याच्या बाबतीतला आपण मुद्दा मांडला की पंचनाम्याला मुदत देणार आहे का? आपण बघता परिस्थिती काय होती. लोकांचं जीव वाचवत असताना, जनजीवन सामान्य करत असताना अख्ख्या यंत्रणा त्या व्यवस्थेमध्ये गुंतून होत्या. आता त्या फ्री झालेल्या आहेत आणि पंचनामे केलेले आहेत. पंचनामे तर आता तातडीनं होतील. बहुतांश पंचनामे मला वाटते बऱ्यापैकी होत आलेले आहेत. त्यामुळं आपण बघितलं की बहुतांश पंचनामे झालेले आहेत असंच आत्ता परिस्थिती आहे. त्यात वाढीव आपण काय 2चं 3 हेक्टर केलं असेल, बाकी काय केलं असेल, त्याचे पंचनामेचे जे काय राहिले असतील ते पंचनामे होतील. परंतु ही सगळी मदत आपल्याला दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यावर कशी पोचेल अशा पद्धतीचं नियोजन आणि अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.